नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जागतिक आदिवासी दिन निमित्त यशोगुहे आणि त्याची टीम यांनी चारोटी इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच कार्यक्रमाच्या माध्यमातून सदस्य भेट म्हणून आमदार श्रीनिवास वनगा पालघरचे आमदार आहेत, त्यांच्याकडून आपण आदिवासी दिन निमित्त त्यांचं म मत जाणून घेऊ. सर, काय बोलणार आपण?
आज नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन आहे. त्यामुळे सर्वप्रथम जगातल्या सर्वच आदिवासी बांधवांना मी शुभेच्छा देईन. आज जागतिक आदिवासी दिन हा प्रत्येक आदिवासी बांधवासाठी खूप महत्त्वाचा असतो. या खेड्यापाड्यातून प्रत्येक नागरिक या नाक्याच्या ठिकाणी येऊन आपले कला गुण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तसंच आदिवासी समाजामध्ये असलेले अनेक विषय किंवा अनेक रूढी परंपरा या जगासमोर कसे आणता येईल या दृष्टीने आदिवासी बांधव एकत्र होत असतो. आणि या आदिवासी दिनानिमित्त या पालघर जिल्ह्यामध्ये प्रभात फेरी असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, इतर आदिवासी बांधवांचे जे सण असतील ते अतिशय शांततेत आणि सुव्यवस्थित पार पा, पाडतील या दृष्टीने प्रत्येक आदिवासी बांधव प्रयत्न करतो.
कधी कधी आदिवासी समाजावरती या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अन्याय होतो, याबाबत काय बोलणार आपण?
आदिवासी समाजाबद्दल अन्याय होतो, पण त्यासाठी सर्वच आदिवासी संघटना असतील, आम्ही लोकप्रतिनिधी असतील, सर्व राजकारण बाजूला ठेवून आम्ही एकत्र येऊन तो विषय कसा सोडवता येईल आणि आदिवासी बांधवांना कसा न्याय देता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करतो.
त्याचबरोबर आपल्यासोबत आहे यशुगुहे, ज्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊ. काय बोलणार आपण?
नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना नऊ ऑगस्टची निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे वर्षातून एकशे साठ दिवस त्याच्यातून आपला एक दिवस असा येतो का सण येतो, म्हणजे प्रत्येक घरातून लहान मुलांसकट किंवा मोठे माणसासकट सर्वजण इथे उपस्थित राहायला पाहिजे आणि आपला दिवस कशा पद्धतीने साजरा करण्यात येईल हे पद्धतीने खूप साजरी व्हायला पाहिजे. सर्वांना नमस्कार.
आपण बघू शकता. त्याचबरोबर आपले कासाचे पोलीस निरीक्षक आहेत, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊ. सर, काय बोलणार आपण?
आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आहे. या दिनानिमित्त मी पोलीस विभागातर्फे सर्व आदिवासी बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आदिवासी समाज जो काही वाड्या वस्त्या आणि डोंगर भागामध्ये राहणारा आदिवासी समाज हा खूप कष्टाळू आहे. त्यांच्यामध्ये खूप काही कलागुण आहेत. त्यांचा असेल त्याच्यामध्ये त्यांच्या कलागुणांना वाव येण्यासाठी आणि त्यांची संस्कृती जपण्यासाठी या ठिकाणी ते विशेष आज ते कार्यक्रम घेतात. त्यांची अशाच पद्धतीचे चांगले कार्यक्रम घेऊन समाजाला एक चांगली दिशा देण्याचं आणि चांगली कलागुण दाखवण्याचं हे काम हा आदिवासी समाज हा करत असतो. त्याबद्दल त्यांना या कार्यक्रमानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब. आपण बघू शकतात जागतिक आदिवासी दिन निमित्त कार्यक्रम आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी नृत्य केले जात आहे. आपण बघू शकता ते नृत्य केले, त्याचबरोबर तिथे सर्व पदाधिकारी पण आहेत. इथे आपण मोठ्या प्रमाणामध्ये वनगा पण आहेत या ठिकाणी. आपण या ठिकाणी बघू शकतात, आपण या ठिकाणी बघू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे MASHAL नेटवर्कसाठी. त्याचबरोबर श्रीनिवास वनगा, आपण बघू शकता श्रीनिवास वनगा स्वतः पुतण्या चालू आहे त्यांचं. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.